जास्त वरती
सेकंड नंबरच्या पाहिजे.
खालून खालून.
अरे बापरे, किती मोठा साप आहे हा.
पाठीमागे गेला तर
मोठा आहे, धामण आहे.
बरं आहे ना?
हा, ते धामणच आहे.
मोठा आहे पण लय मोठा आहे.
पाठीमागे जाईल का?
तिकडून काय तर पोत वगैरे लावा लागणार आहे.
हा, तिकडे तिकडे जाऊ शकतो, पण मी तिकडून थांबते. इकडे पळाला आपण पकडू शकतो.
हळूहळू.
तिकडे पळाला की
तू बघ इकडून म्हणजे ती
ह्याला पण तो आलो का?
हळूच रे रोहित, तुझ्याकडे चिल नाही.
हळूहळू डवचू नका, टच करा, डवचताय तुम्ही.
ए हळू रे, ए इंजुरी नाही झाली पाहिजे.
अयो मान खूप होते. थांबा थांबा, काय नका करू.
काय जात नाही वड वड.
इकडेच इकडेच इकडेच.
धरलं धरलं.
ते हाताला धरलं माझ्या.
दोन मीटर तर आहे. मग मोबाईल काय?
थांब रे थांब रे.
फुल वाईट.
अहो, धामण बिनविषारी असतं तर चालतं काय? राग आहे भरपूर.
आता झाली बघा शांत.
शांत झाली.
तर ते काय होतं, स्टार्टिंगला आपल्या माणसांचा त्यांना टच नसतो. छोटे मुके प्राणी आहेत, आता आपण त्यांना घाबरतो, आपल्यापेक्षा कितीतरी पटीने ते जास्त आपल्याला घाबरतात. मित्रांनो, धामण आहे बिनविषारी, काळ्या कलरमध्ये आहे बघा. असं पाहायला नाही भेटत काळी, अशी एवढी डार्क काळी क्वचित कधीतरी भेटत असते. तर खूप असा सुंदर काळ्या कलरमध्ये आहे पूर्ण, खूप मोठी साईज आहे, स्केल खूप सुंदर आहेत आणि पण बिनविषारी आहे, त्यामुळे घाबरण्यासारखं काय नाही. खरं तर असणे म्हणजे खूप गरजेचं आहे. तर ती लांबून कुठून तरी आली होती इकडे. इकडे सगळं कंपाऊंडिंग आहे.
पाठीमागे शेत आहे.
आता आपण तिला पॅक करूयात सापाला.
नाही, आता शांत झालं.
बघतीये कशी. जा इकडे जा, सापाला कान नसतात. जाई.
तर कशी अटॅक करत होती बघितलं ना?
आणि नंतर एकदम ते एकदम सायलेंट झाले.
धामण कशी चावते, धामण कशी चावते
एकदम छान.
नाही,
बघितलं?
छान पकडली पण.
लास्ट टाइमला एकदम सायलेंट होऊन
नाही, मस्त पकडलं,
ते
तुम्हाला हे
एकदम भारी.
काय झालं माहिती का, लास्ट टाइमला तिला एक आहे ना एक आपल्यावर भरोसा झाला की इथून मला
सुरुवातीला अग्रेसिव्ह होती.
सिक्युअर झाले.
धोका नाही.
बरोबर आहे.
त्यांना धोका जाणवला तरच ते चावणार.
सुरुवातीला अग्रेसिव्ह होती, त्यानंतर तुम्ही त्याला बरोबर टॅकल करून
मी दोन वेळा जर टच केलं ना, त्याने एवढं डेंजर फोन करले ना, इकडे फिरण्याची शक्यता आहे काय वाटलं.
छान पकडली. चला.
शुभ्रा. केवढी मोठी होती.
खूप मोठी.